हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळ देवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या सांगत आज मी आपणास मार्गशीर्ष मासात नाग दिवाळी ज्याला आपण म्हटले आहे किंवा पंचमीच्या दिवशी येणारी ही नाग दिवाळी आणि नाग दिवे ही कशी साजरी करायची या संबंधी मी आपणास थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, अग्निपुराणमध्ये मार्गशीर्ष मासात ज्या काही देवतांची सेवा सांगितलेली आहे त्यात प्रधान देवता भगवान विष्णूच आहे. भगवान विष्णूच्या केशव रूपाची पूजा करण्यास सांगितली आहे. पण आपण भगवान विष्णूचीच किंवा लक्ष्मी नारायणाची पूजा केली तरी अतिउत्तम आहे मित्रांनो. यानंतर सूर्याला अर्घ देणं सांगितलं. सूर्याला अर्घ देण्याचा जो ज्याचा नित्य नियम आहे त्याला हे विशेष नाही. किंवा भगवान विष्णूच्या पांचजन्य शंखाचीही पूजा करणं, भगवान लक्ष्मीनारायणची पूजा केल्यानंतर तुम्ही पांचजन्य शंखाची पूजा ऑटोमॅटिक होणार आहे मित्रांनो, त्यात विशेष असे काही नाही. तर लक्ष्मीपूजन जे आहे गुरुवारचे मार्गशीर्ष मासातले ते धनधान्य समृद्धीसाठी आहे. आता लक्ष्मीनारायणची पूजा ज्या वेळेला आपण करतो भगवंताची, ईश्वराची, त्यावेळेला आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपले जीवन जे आहे हे सुख शांतीने भरून जाते मित्रांनो. यात काही विशेष असे नाही, पण मार्गशीर्षातले गुरुवार जे आहे हे जास्त प्रचलित आहे. त्यामागचे काही लक्ष्मी देवीनीच प्रथा एक कथा सांगितलेली त्यांची, ती कथा आहे त्यामागे. तर ती समृद्धी वाढण्यासाठीच आहे. तर धनसंपत्ती, समृद्धी, धनधान्य वाढण्यासाठी आपण हे गुरुवार मार्गशीर्षातले करू शकता मित्रांनो. तसेच तुळशी पूजा सांगितली. आता तुळशी पूजा आपण प्रत्येक स्त्री, मग ती कुमारी असो, सवासना असो, विधवा असो, या पाणी घालतातच. पुरुषही कुठे कुठे पाणी घालत असेल नाही अशा प्रकार. मग तुळशीची सेवाही आपण दररोज करायला करतो मित्रांनो, यातही विशेषच काय. पण म्हणून मार्गशीर्ष मासात ही भगवान विष्णूची सेवा सांगितलेली आहे. तर लक्ष्मीनारायणची सेवा माझ्या मते आपण करावी. आणि ज्या ज्या वेळेला भगवान विष्णूची किंवा लक्ष्मीची सेवा सांगितली जाते त्या त्या वेळेला आपण लक्ष्मी नारायणाचीच पूजा करा. त्यांचा फोटो, मूर्ती नसेल तर फोटो आपण अवश्य आपल्या धार्मिक जे काय साहित्य आहे त्या साहित्यामध्ये असावं. आणि त्याशिवाय आपण त्या दिवशी लक्ष्मीनारायणच्या मंदिरात जाऊन त्यांचे विधिवत दर्शन घ्यावे. तर हा झाला साधारण मार्गशीर्ष मासातला देवतांची पूजा होय. त्यात पंचमीला नाग दिवे तयार करून ते पूजन आपण करायचे. ते कसे करायचे तर मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये कुळदेवता आणि कुळदेवीला जास्त महत्व आहे. कुळदेवीचे नवरात्र आपण साजरे करतो अश्विन मासामध्ये आणि या मार्गशीर्ष मासात आपण कुळदेवतेचे घटस्थापना करतो. जशी नवरात्रामध्ये कुळदेवीची, तसेच या मार्गशीर्ष मासात पुरुष कुळदेवतेची घटस्थापना असते. तर माझे आपले आपणा सर्वांना असे सांगणे आहे की अनेक लोक असे भक्तजन आपल्याला सापडतील, ते म्हणजे आम्हाला आमचे कुळदेवता कुळदेवी माहीत असते, आम्ही खूप प्रयत्न केला, वरिष्ठ मंडळींना विचारून विचारून आम्ही थकलो. हरकत नाही, तुम्ही अजूनही विचारता, शेवटच्या श्वासापर्यंत विचारा, पण तोपर्यंत कुळदेवी आणि कुळदेवतेची सेवा करणे थांबू नका असे माझे मत आहे. मग तोपर्यंत काय करायचे? जर आपल्याला कुळदेवीच माहित नाही तर महाराष्ट्रात आपण राहत असल्यामुळे महाराष्ट्राची कुळदेवी ही माता तुळजा भवानी, तिलाच आपली कुळदेवी माना आणि सेवा सुरू करा. बघा आपल्याला चांगले अनुभव येतील, आपले जीवन सुख शांती समाधानात जाते. आणि मार्गशीर्ष मासामध्ये पुरुष कुळदेवता आपल्याला माहित नाही किंवा कुळदेवीच माहित आहे नसते. तुळजा भवानीच्या व्यतिरिक्त जसे साडेतीन पीठा मी मागील अश्विन मासामध्ये जे काही व्हिडिओ टाकले त्यामध्ये सांगितलेलं. तर हे साडेतीन पीठापैकी चार देवी जे आहेत त्यापैकी नसेल तर ते त्यांच्या अवतारापैकी असेल, तर मूळ रूपालाच आपण पकडायचं, अवतारांना पकडायचं. म्हणून त्यांचं टाक आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि तो अशा वेळी नवरात्रामध्ये त्यांना घटी बसवायचा आहे. तो मार्गशीर्ष मासात पुरुष कुळदेवता, आता पुरुष कुळदेवता माहित नाही तर मग काय करणार? तर खंडोबा हा महाराष्ट्राचा कुळदेवता.
तोपर्यंत जोपर्यंत तुम्हाला माहीत पडत नाही, म्हणजे कोणाच्या सांगण्यावरून आपल्याला कळत नाही, त्याचे काही आपल्याला निशाण मिळाले पाहिजे, नाही तर मग चुकीची माहिती मिळून, कारण बऱ्याच वरिष्ठ मंडळींना बरोबर शास्त्र शुद्ध माहिती असते अशातला भाग नाही, ती वयाने नुसते वरिष्ठ झालेले असतात, पण त्यांना काडीचीही काही शास्त्रातली माहिती नसते, तर त्याच्या सांगण्यावरून पण जाऊ नका. कुठेतरी आपल्याला काहीतरी धागा दोरा आणि जे काही उपाय तोडगे वगैरे सांगितले जातात की तुम्ही हे करा ते करा असे करा तसे करा, तर तुमची कुळदेवी माहीत होण्यासाठी, कुळदेवता माहीत होण्यासाठी, तर असे काही करायची गरज नाही, कारण यामध्ये आपल्याला चुका होण्याची शक्यता जास्त आहे. तर त्यापेक्षा आपण माता तुळजाभवानी कुळदेवी आणि खंडोबा हा कुळदेवता यांना आपले कुळदेवता मानून त्यांची सेवा आपण सुरू करायची आहे आणि जीवनातले जी काही कमी आहे ते भरून काढायचे. तर या कुळदेवतांच्या सेवेमुळे आपल्याला वंशवृद्धी खुंटण्याची जी काही वेळ आहे ती वेळ येणार नाही मित्रांनो. हे माझे आग्रहाचे आपणास सांगणे. आता मार्गशीर्ष मासातला जो पंचमीचा दिवस, आता ज्यांनी घटावर घटस्थापना केलेली आहे खंडोबाची म्हणा, आता आमच्या घरांमध्ये वीरभद्राची घटस्थापना, तर आम्ही घटावर वीरभद्राचा टाक बसवलेला आहे. तर ज्यांच्याकडे जसे जो कोणी पुरुष कुळदेवता असेल त्याची घटस्थापना झालेली आहे, तर पाचव्या दिवशी जी पंचमी येते त्या पंचमीच्या दिवशी आपल्याला जसं नवरात्रामध्ये आपण पंचमीला फुलोरा बांधतो डो देवीच्या डोक्यात, जसे माळा रोज सोडतो आपण, त्यापर्यंत पंचमी पासून ते नवमी पर्यंत हे म्हणजे पंचमीलाच आपण फुलोरा बांधतो, त्यामध्ये करंजा वगैरे जे काही गोडाचे पदार्थ जे असतात प्रकार, त्याचे प्रकार जे आकार वगैरे असतात ते बांधल्या जातात मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला पुरुष कुळदेवतेला आपल्याला नागदिवे तयार करायचे. तर यामध्ये पण बराचसा काही संभ्रम आहे मित्रांनो, चुकीचे व्रताचरण होऊ शकते. ते कसे, तर काही ठिकाणी असे म्हटले की जेवढे तुमच्या कुटुंबामध्ये पुरुष संख्या असेल त्याच्या दुप्पट दिवे तयार करायचे, आणि मग स्त्रियांच्या नावाने काय करायचं, म्हणजे पुरुषांचीच फक्त पूजा करायची. पुरुष हा तर पुरुष कुळदेवता स्थापना घटस्थापना आहे म्हणून एखाद्या वेळेस पुरुष म्हटला असेल, पण पुरुष समजा नाहीये किंवा एकच आहे, तर मग काय एकच दिवा किंवा आपण दिवा करणार नाही असं नसेल तर आपण ब्राह्मण देवतेला किंवा जंगम देवतेला होऊ शकता, पण या संख्येवर तुम्ही जाऊ नका. किंवा मग ते दाखवलेले जे काही दिवे नैवेद्य आहे ते गाईला खाऊ घालायचे, तर उठसूट आपण कुठलंही काही नैवेद्य आपण गाईला खाऊ घालतो हे अत्यंत चुकीचं आहे. हा गाईचा प्रत्यक्ष हिंदू धर्मासाठी हा अपमान आहे.
बरेचसे लोक तर शिळे पातळ सकाळच्या वेळेला खाऊ घालतात, अत्यंत चुकीचे. गाईला पहिली पोळी जी काही भाजी असेल ती तिला पहिला खाऊ घातलं पाहिजे. जर घालायचंच असेल तर, नसेल तर काय हरकत नाही. गाय थोडीच म्हणते की मला तो द्या. आपल्या संपर्कात असेल, दर्शन रोज होत असेल तर हरकत नाही, दारात येत असेल किंवा तुम्ही जात असाल तर हरकत नाही. पण ते कोणी बाटवण्याआधी आणि पहिला तिला तो नैवेद्य केला पाहिजे. त्याचं पुण्य हे अगणित आहे, कारण तेहतीस कोटी देवतांचा तो एक पूजेचा भाग आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या माझ्या माता भगिनी. कारण आपल्याकडून माता भगिनीकडूनच ही चूक घडत असते मित्रांनो, ती घडायला नको. माझे सांगण्याचे तात्पर्य आहे. तर ज्या वेळेला आपण हे दिवे तयार करू, संख्येवर करू नका. आणि ते एकदा गाईला तर अजिबात देऊ, तर काय करायचे, दिवे तयार करायचे. कसे करायचे, कढईमध्ये आपण जसं तेल टाकतो तसं पाणी टाकायचं, थोडं मीठ टाका त्यामध्ये, तीळ तीळ टाका, पांढरे तीळ, त्यानंतर थोडंसं गूळ टाका, त्यानंतर गाय तूप टाका थोडंसं चवीपुरतं, आणि मग बाजरीचं पीठ त्यात टाकून ते उकड तयार करा. आणि ते उकड थंड झाल्यानंतर ती मळा टाका तुपात आणि त्याचे दिवे तयार. किती दिवे? पंचमी आहे म्हणून पाच दिवे तयार. आणि नैवेद्याच्या ताटामध्येच ते आपल्याला आपल्या कुळदेवतेसमोर चौरंगावर ठेवायचे आहे. वेगळं असं काही त्याची पूजा मांडायची गरज नाही. तर हे दिवे आपण त्यामध्ये परत काही ठिकाणी गूळ टाकायचं, परत तूप टाकायचं, मग ते दाखवायचे असं नाही. तर त्यात तूप टाकून वात टाकायची असं ते दिवे पेटवायचे. जसे आपण पुरणाचे दिवे करतो नवरात्रामध्ये आणि एकवीस दिवे, आणि मग ते पेटवून आपण ते मातेची आरती करतो. त्याचप्रमाणे हे कर्मकांड आहे. पाच दिवे गायतूप टाकून वात वात टाकून ते पेटवायचे आणि इतर नैवेद्य. तर यामध्ये साधारण हरभऱ्याची भाजी सांगितली आहे की जी, कारण हरभरा या काळामध्ये आता सुरुवात झाली नाही आहे, तर त्याची भाजी, चटणी भाजी वगैरे काय प्रकार असेल तो आपण करू शकता. आणि इतर नैवेद्य जे काय पंचपक्वान्न असेल ते ते सर्व आपण या दिवशी पंचमीला दाखवायचे. पण यामध्ये एक आहे की पंचमीला आपल्याला उपवास असतो.
जसं नवरात्रामध्ये बसता उठता उपवास करतो प्रतिपदेला आणि अष्टमीला, आणि अष्टमीचा उपवास आपण नवमीला असतो, तसेच या ठिकाणी प्रतिपदेला उपवास, मग द्वितीयेला नाही, तृतीयेला नाही, चतुर्थीला नाही, पंचमीला उपवास, आणि तो सोडतो आपण चंपाषष्ठी. त्यामुळे जे काही हे पंचपक्वान आपण बनवलेले असेल ते पंचपक्वान नाही बनवले तरी चालतील, कारण उपवास आहे. मग उपवासाचे पदार्थ, अन्न शेवटी अन्न आहे हो, ते उपवासाचा असो किंवा बिना उपवासाचा असो, तर ते उपवासाच्या पदार्थामध्ये दिवे आपण सजवू शकता. पाच दिवे पंचमीचे तिथे लावा, फक्त ते दिवे न खाता आपण तसेच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी आपण ते आपल्या जेवणामध्ये घेऊ शकता. त्याला गाईला दाखवायची गरज नाही, द्यायची गरज नाही. असे पापकर्म आपल्या हातून घडू देत. तर हे नागदिवे अशा प्रकारे आपण दाखवून ही नागदिवाळी नागदिवाळी खरी प्रतिपदेला असते, तर ते आपण अशा पद्धतीने साजरी करायची. तर मित्रांनो, हे शास्त्रशुद्ध माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मित्रांनो, याच ठिकाणी मी या हा व्हिडिओ जो आहे पंचमीचा नाग पूजन आणि नाग दिवे, आता खरं पाहिलं तर मित्रांनो मलाच हे आश्चर्य वाटतं की याला नाग पूजन का म्हटलं, नाग दिवे का म्हटलं? काहीच नाही, पंचांगात हे त्याच पद्धतीने दिलेले आहे दाते पंचांगात, नागपूजन आणि नागदिवे, पण काय संबंध आहे? काहीच नाही. कारण घटस्थापना झाली. आता घटस्थापना म्हटलं ते मग भगवान विष्णूच्याही अवताराचे आपले कुळदैवत असू शकते किंवा भगवान शिवाच्या अवतारांचे कुळदैवत असू शकते. ते हे हे कुठेतरी नागाशी संबंधित आहे मित्रांनो, हे लक्षात. भगवान विष्णू तर नागशैव शेष नागशैलेश्वर ते रात्रंदिवस विराजमान असतात आणि भगवान शिव तर त्यांचे आभूषण आहेत नागसर्प. तर ह्या पद्धतीने आपण विचार करा आणि मग त्याचे यालाच आपण नागपूजन आणि नागदिवे म्हणायचं आणि ही पूजा आपल्याला पंचमीच्या दिवशी साजरी. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा नागपूजन आणि नागदिवे संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. संपवण्याआधी मी आपल्याला अजून एक मला महत्वाची माहिती द्यायची की रविवारी हे ही जी वेळ आहे पूजा करण्याची, नाग पूजन आणि नागदिव्याची ही सकाळची रविवारी सकाळच्या वेळी करायची. सकाळी म्हणजे एकदम सकाळी नाही, सकाळी आपली नित्यपूजा झाली आठ नऊ वाजेपर्यंत, तर त्यानंतर दुपारचे जे काही जेवण आपले आहे, दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला हे काय सकाळचे केले तरी हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही, दुपारच्या केले तर चांगलं राहील, कारण सायंकाळी साडेपाच वाजता ही पंचमी तिथी संपते. मग तुम्ही करायला जाल सूर्यास्ताच्या वेळेला किंवा सूर्यास्ताच्या नंतर तर ते षष्टीमध्ये जाणार आहे, तिथी तिथे संपून जाते पंचमी, तर त्याचा काही उपयोग होणार नाही, त्याचे ते तुमचं चुकीचं कर्मकांड होईल. म्हणून हे रविवारी सकाळच्याच पूजेमध्ये आपण हे बाजरीचे जे काही दिवे आहेत, कणकेचे नाही, बाजरीचे दिवे, कारण चंपाषष्ठीला अजून याचे बाजरीचे महत्व आहे, ते मी चंपाषष्ठीच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तेव्हा हे बाजरीचे दिवे आपण सकाळच्या पूजेमध्ये आपल्या घटस्थापित देवतेला दाखवायचे. आता ज्यांनी घटस्थापनाच केलेली नाही तर त्यांचा या नागदिव्याशी नागपूजनाशी काही संबंध नाही मित्रांनो, हे कर्मकांड करू नका असे माझे आपणा सर्वांना सांगणे आहे. धन्यवाद मित्रांनो. आता मात्र मी याच ठिकाणी या व्हिडिओ संपवण्या संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभकल्याण. हरि ओम शिव महादेव.